हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी आणि मराठी अस्मी मराठी माणसाच्या अस्मितेसाठी उद्धव ठाकरे साहेब आणि राज ठाकरे साहेब, तसंच त्यांना पाठिंबा देणारे इतरही सर्व पक्ष, ज्याच्यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष असेल, काँग्रेस असेल, इतर छोटे मोठे सर्व पक्ष असतील, अनेक सामाजिक संघटना, हे सर्वजण मिळून पाच तारखेला मुंबईमध्ये एक मोठा मेळावा, एक आंदोलन त्या ठिकाणी घेणार होते. पण हे सरकार घाबरलं. सरकारने हिंदी सक्तीचा जो जी आर होता तो काल घाबरून मागे घेतला. मग कुठंतरी आपल्या सर्वांना म्हणावं लागेल, मराठी माणूस स्वतःच्या हितासाठी जेव्हा एकत्रित येतो, स्वतःच्या स्वाभिमानासाठी एकत्रित येतो, तेव्हा मराठी विरोधात असणारे लोक, महाराष्ट्राच्या विरोधात असणाऱ्या लोकांना माघार ही घ्यावीच लागती. ही काल आपल्या सर्वांना तिथं बघावं लागलं. त्यामुळे दिल्लीवरचा जो आदेश आला होता आणि तो जी आर मध्ये कन्वर्ट करून तो त्या ठिकाणी लागू केला होता, तो काल खऱ्या अर्थाने मागे घेतला. मग मराठी माणसांचा तो विजय आहे. पण याच्याच बरोबर खास करून मराठी मीडियाचे, पत्रकारांचे मी या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. ते सुद्धा मराठीच्या बाजूली राहिले, महाराष्ट्राच्या बाजूली राहिले आणि एक चांगली पत्रकारिता ठराविक वगळता सर्व मराठी पत्रकारांनी चांगली पत्रकारिता ही अख्ख्या देशाला दाखवून दिली, यासाठी त्यांचं सुद्धा मी आभार व्यक्त करतो. फक्त विनंती एवढीच आहे, पाच तारखेला उद्धव ठाकरे साहेब विजय सभा घेण्याचा विचार त्या ठिकाणी करत आहेत. राज ठाकरे साहेबांनी सुद्धा त्या सभेसाठी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून, पक्षाचा तो कार्यक्रम नसला तरी एकत्रित घेऊन ती विजयाची सभा ही घ्यावी असं आमच्या सारख्याला सुद्धा त्या ठिकाणी वाटतं.
परंतु दोन्ही ठाकरे एकत्रितरित्या येणार होते, पुढे जाऊन ते राजकीय देखील एकत्रित येणार होते. त्याचा कुठेतरी धसका जो आहे तो या महायुतीच्या सरकारने घेतलाय का? त्याच अनुषंगाने हे सगळे जी आर वगैरे त्यांच्याकडनं रद्द करण्यात आले.
नाही, शंभर टक्के महायुतीतले सर्व नेते आणि खास करून भाजप, दोन्ही ठाकरे कुटुंबीय जर एकत्रित येत असतील तर नक्कीच ते घाबरले असतील. कारण का भाजपला परिवार कसा फोडायचा हे नक्की त्या ठिकाणी माहिती आहे. पण मराठी संस्कृती, महाराष्ट्राची आणि देशाची संस्कृती जी आपल्या सर्वांना सांगितली, परिवार एकत्रित राहायला पाहिजे, त्या संस्कृतीला मध्यभागी ठेवून दोन ठाकरे परिवार एकत्रित येत असताना हे मात्र बीजेपीला त्या ठिकाणी आवडलेलं नव्हतं. त्यामुळे काल जो निर्णय त्या ठिकाणी घेतला, एक तर सरकार घाबरलं आणि दोन परिवार एकत्रित येत असतील तर या सरकारला ते योग्य हे राजकीय दृष्टिकोनातून वाटलं नसावं असं मला वाटतं. तोडणं सोपं आहे, पण जर एकत्रित येत असेल तर ते मात्र या सरकारच्या महागात बसू शकतं राजकीय दृष्टिकोनातून, हे कुठेतरी कळलं असावं असं आपल्या सगळ्यांना म्हणावं लागेल.
नगर जिल्ह्यात नगर जिल्ह्यामध्ये सध्या एक आमदार आहेत तुषार जगताप. ते सातत्यानं अ, कायदा आणि सुव्यवस्था मुस्लिम समाजाच्या बाबतीत खास करून त्यांची अतिशय भयानक वक्तव्य जे सोशल मीडियामध्ये करताना पाहायला मिळतात. पवार मात्र सोशल मीडिया आंबेडकर म्हणतायत, कारवाई मात्र.
मला असं वाटतं ज्या आमदारांबद्दल तुम्ही म्हणत आहात ते आज अजितदादांच्या पक्षामध्ये आहेत, पण त्यांना वेध लागले भाजप पक्षामध्ये जाण्याचे. आणि मग ज्या पद्धतीने भाजपचे नेते हे द्वेषाचं राजकारण करतात, वक्तव्य करत असताना द्वेष कसा पसरवला जाईल यासाठी भाजपचे नेते प्रयत्न करतात, तसंच हे अहिल्यानगर शहराचे जे आमदार आहेत तो त्याचाच एक प्रयत्न करत असतील असं मला वाटतं. त्यामुळे येत्या काळामध्ये भाजपमधून ते नक्कीच उभा राहतील अशी चर्चा मात्र त्या ठिकाणी आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांची तयारी तयारी चार वर्षाच्या आधीपासूनच सुरू झाली असं आपल्याला म्हणावं लागेल. पण हे द्वेषाचं राजकारण आणि वक्तव्य हे योग्य नाही असं माझ्यासारख्याला त्या ठिकाणी वाटतं. तसंच अहिल्यानगर जिल्ह्याबद्दलचा मुद्दा या ठिकाणी तुम्ही मांडला म्हणून मी माझ्या मतदारसंघातला एक विषय या ठिकाणी घेतो. जामखेड तालुक्यामध्ये दहावी मध्ये असणाऱ्या एका चिमुकलीवर गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी तिथं बलात्कार केला. त्याचा एफ आय आर काल झाला. एसपीचे मी आभार व्यक्त करतो, त्यांच्याशी चर्चा झाली व ते स्वतः व पोलीस प्रशासनाने काकडे नावाचा जो एक त्याच्यामध्ये आरोपी आहे शिवराज काकडे याला कालच पकडलं.